Good morning guys. आम्ही आलो आहोत Mahabaleshwar चा फेरफटका मारायला. बाकीच्या ज्या प्लेसेस आहेत, मार्केट वगैरे सगळा एरिया फुल क्राऊडेड आहे आणि एवढं फॉग आहे तरीही पब्लिक बाहेर पडलेली आहे एन्जॉय करायला. सो आम्ही असं ठरवलं की क्राऊडेड प्लेसवर न जाता आम्ही जाऊ असंच इकडेच Mahabaleshwar फिरायला. Mahabaleshwar हे सगळ्यांचंच म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्यांचंच थंड हवेचं अगदी फेवरेट प्लेस आहे. लोक वर्षातनं एकदा दोनदा तरी येतातच इथे. ह्याचं सौंदर्य कधीच कमी होत नाही आणि पावसाळ्यात तर एवढं ब्युटिफुल वाटतं. आम्ही 3 दिवस इथे होतो आणि 3 दिवस आम्हाला एवढा कंटिन्यू पाऊस मिळाला, एवढा फॉग मिळाला, सूर्य तर बघायला मिळालाच नाही आम्हाला. आणि आम्ही जिथे आहोत आता क्लब महिंद्रा शेरवूडला, तिथे तर एवढं फॉग की रात्रीसुद्धा ते फॉग सगळं रूममध्ये येत होतं. एवढं एसीची गरजच नाही लागली.
कोणती शेती आहे पप्पा ही?
व्हाईट फ्लावर्स आहे.
हे वाईल्ड फ्लॉवर्स आहेत.
आतमध्ये जाऊन काढ तिकडे फ्लावर.
आमच्यासारखेच असे बरीच जणं असतील ना ज्यांना असं क्राऊडेड प्लेसेस आवडत नाहीत. I mean जिथे खूप गर्दी आहे अशा ठिकाणी जाण्यापेक्षा अशा ठिकाणी जातो जे जास्त हे पण नाही आहेत, काय बोलू शकतो, वेल नोन पण नाही आहेत आणि जिथे फिरायला खूप मज्जा येते. आम्ही खूप मजा केली इथे. जाता जाता आम्ही मंदिरांनाही व्हिजिट केले. आमच्या कपिशला मंदिरांना व्हिजिट करायला आवडतो. सो इथे बरेच असे हनुमान मंदिर होते, इवन शंकराचं मंदिर होतं. बरीच छान छान मंदिरं आम्ही केली. आणि जाता जाता या रस्त्याला जिथे आम्ही असंच सहज फेरफटका मारायला आलो होतो, तर एवढं फॉग होतं, एवढं फॉग होतं, म्हणजे 100 मीटरच्या अंतरावरची गाडीसुद्धा दिसत नव्हती, एवढं फॉग होतं. खूप जपून अगदी ड्राईव्ह करत आम्ही जात होतो. आणि जाता जाता आता पावसाळा आहे तर एवढे धबधबे बघायला मिळाले, बाप रे बाप! म्हणजे असं वाटायचं की नाही नाही, हा धबधबा सगळ्यात मोठा आहे माझ्या माहितीप्रमाणे. पण अगेन थोडा वेळ थोडा पुढे गेल्यावर असं वाटायचं नाही नाही, हा धबधबा जास्त मोठा आहे. खूप छान. आम्ही इथे बरेच फोटो सेशन केले. मी माझा एक शॉर्ट्स अपलोड केला आहे ह्याच्यामध्ये, शॉर्ट व्हिडिओ, तोही तुम्ही बघू शकता की आम्ही बरंच फोटो सेशन इथे केलेले होते. अगदी खूप छान वाटलं. जागोजागी जागोजागी इथे धबधबे बघायला मिळत होते. बऱ्याचशा गाड्या थांबत होत्या, फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते. खूप छान वाटलं. पण अगदी क्राऊडेड मुळीच नव्हतं बरं.
म्हणजे आम्ही क्राऊडेड प्लेसेसपासून दूर जाण्यासाठी असंच फेरफटका मारायला आलो. सो हे सगळे आम्हाला छान छान नजारे बघायला मिळाले. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. इथे आम्ही मंकीज पण बघितले. मंकीजना खूप जेवण पण दिलं आम्ही खायला. खूप मजा आली. तर तुम्ही कधी Mahabaleshwar ला आलात ना, तर नक्की असं फेरफटका मारायला ना Mahabaleshwar एक्सप्लोअर करा. खूप छान आहे, खूप छान आहे.
अरे वा.
जे आता क्राऊडेड प्लेसेस आहेत Mahabaleshwar चे ते तर वेल नोन आहेत, आता सगळ्यांनाच माहिती आहेत. पण असं कधीतरी करून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला. आमची तर ही पिकनिक जी होती ही खूपच छान झाली, खूप मजा आली आम्हाला. असेच माझ्या चॅनलवर तुम्ही व्हिजिट करत राहा. मी तुम्हाला छान छान व्हिडिओज अपलोड करत जाईन. माझा व्हिडिओ बघितल्यासाठी तुम्हाला खूप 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 धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.